नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्राच्या उत्तरेस रिकामी जागा पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस रिकामी जागा टेकड्या आहेत. पर्याय आहेत एक सह्याद्री आणि नंदुरबार, दोन सातपुडा आणि गाविलगड, तीन भामरागड आणि बालाघाट, चार गाविलगड आणि महादेव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सातपुडा आणि गाविलगड. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? पर्याय आहेत एक जुन्नर, दोन मावळ, तीन मेढा, चार चंदनगड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक जुन्नर. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पर्याय आहेत एक सातशे पन्नास किमी, दोन आठशे पन्नास किमी, तीन सहाशे पन्नास किमी, चार पाचशे पन्नास किमी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सातशे पन्नास किमी. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे लावा. पर्याय आहेत एक शंभू महादेव, हरिश्चंद्रगड, सातमाळा, अजंठा, दोन अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव, तीन सातमाळा, शंभू महादेव, हरिश्चंद्रगड, अजंठा, चार अजंठा, सातमाळा, शंभू महादेव, हरिश्चंद्रगड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? पर्याय आहेत एक सह्याद्री पर्वत, दोन सातपुडा पर्वत, तीन निलगिरी पर्वत, चार अरवली पर्वत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सह्याद्री पर्वत. पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. शैवाळ वर्गीकरणामध्ये किटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो? पर्याय आहेत एक क्लोरोफायटा, दोन कॅरोफायटा, तीन सियानोफायटा, चार होडोफायटा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक क्लोरोफायटा. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शैवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? पर्याय आहेत एक क्लोरोफायसी, दोन मिक्झोफायसी, तीन होडोफायसी, चार फिओफायसी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन मिक्झोफायसी. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. फळ उत्पन्न न करणाऱ्या झाडाला काय म्हणतात? पर्याय आहेत ए अकार्यक्षम, बी उपजाऊ, सी ॲपोकार्पस, डी पार्थिनोकार्पस. वरीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहेत? एक ए फक्त, दोन ए आणि बी फक्त, तीन बी आणि सी फक्त, चार डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए फक्त, अकार्यक्षम.
पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. ज्या झाडांची बी उघडी असते ती झाडे कोणत्या गटात मोडतात? पर्याय आहेत एक अँजिओस्पर्म, दोन जिम्नोस्पर्म, तीन ट्रॅचिओफायटा, चार क्रिप्टोगॅम्स. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन जिम्नोस्पर्म. पुढील P Y Q combine C दोन हजार एकवीस. खालीलपैकी कोणता वनस्पती समूह सृष्टीतील उभयचर वनस्पती म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत एक टेरिडोफायटस, दोन ब्रायोफायटस, तीन जिम्नोस्पर्म्स, चार एन्जिओस्पर्म्स. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ब्रायोफायटस. P Y Q E S I दोन हजार सतरा. खालील विधाने नीती आयोगाबाबत सत्य आहेत. अ निधी वाटप करण्याचा अधिकार नाही. ब हा एक विचार गट आहे. राज्यांच्यावर धोरण लादले जाते. ड धोरण आखणी करताना राज्यांशी चर्चा केली जाते. पर्यायी उत्तरे: एक फक्त अ, ब आणि ड, दोन फक्त अ, ब आणि क, तीन फक्त ब, क आणि ड, चार फक्त अ, क आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ, ब आणि ड. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. एकोणीसशे पन्नास ऐंशी या काळातील भारताच्या अर्थव्यवस्थेचा वृद्धी दर रिकामी जागा होता. एक चार पॉईंट पाच टक्के, दोन दोन पॉईंट पाच टक्के, तीन तीन पॉईंट पाच टक्के, चार चार पॉईंट झिरो टक्के. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तीन पॉईंट पाच टक्के. पुढील P Y Q A S O दोन हजार सोळा. बारावी पंचवार्षिक योजना तयार करीत असताना हे नियोजन आयोगाचे अध्यक्ष होते. पर्याय आहेत एक डॉक्टर मॉन्टेक सिंग अहलुवालिया, दोन डॉक्टर मनमोहन सिंग, तीन डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम, चार डॉक्टर रघुराम राजन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन डॉक्टर मनमोहन सिंग. पुढील P Y Q A S दोन हजार सोळा. रिकामी जागा ही बाराव्या पंचवार्षिक योजनेची दोन हजार बारा सतरा मुख्य लक्ष्य आहेत. ए वास्तव स्थूल देशांतर्गत उत्पादन वृद्धी दर आठ टक्के राखणे. ब अर्भक मृत्यूदर पंचवीस प्रति हजारपर्यंत खाली आणणे. सी पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठीची गुंतवणूक स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या नऊ टक्केपर्यंत वाढवणे. पर्यायी उत्तरे: एक ए फक्त बरोबर आहे, दोन बी फक्त बरोबर आहे, तीन ए व बी फक्त बरोबर आहे, चार वरील सर्व बरोबर आहेत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व बरोबर आहेत. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. स्वातंत्र्यता प्राप्तीनंतर भारताने नियोजनातून वृद्धी या धोरणाचा स्वीकार केला. त्यासाठी खालीलपैकी कोणते क्षेत्र प्रबळ राहील आणि वृद्धीकरिताचे प्रमुख स्थान बनेल? पर्याय आहेत एक विदेशी क्षेत्र, दोन सार्वजनिक क्षेत्र, तीन शेती क्षेत्र, चार वित्तीय क्षेत्र. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सार्वजनिक क्षेत्र. P Y Q S T I दोन हजार बारा. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? पर्याय आहेत एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तीन जवाहरलाल नेहरू, चार बी एन राव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बी एन राव.
पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा भारतीय राज्यघटना रिकामी जागा रोजी स्वीकारण्यात आली. पर्याय आहेत एक नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास, दोन जानेवारी सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास, तीन जानेवारी सव्वीस एकोणीसशे पन्नास, चार नोव्हेंबर दहा एकोणीसशे एकोणपन्नास. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा रिकामी जागा हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. पर्याय आहेत एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोन वल्लभभाई पटेल, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार पंडित नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? पर्याय आहेत एक आठ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, तीन पंधरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, चार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा संघीय शासन व्यवस्थेमध्ये रिकामी जागा असतात. एक सत्तेचे केंद्रीकरण केलेले असते, दोन सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते, तीन यामध्ये केवळ एकच सरकार असते, चार यामध्ये केवळ प्रांतीय सरकारे असतात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. P Y Q combine C दोन हजार एकवीस कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? पर्याय आहेत एक अठराशे अठ्ठावन्न, दोन एकोणीसशे सत्तावन्न, तीन अठराशे एकसष्ट, चार एकोणीसशे एकोणवीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक अठराशे अठ्ठावन्न. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा कोणत्या पद्धतीद्वारे शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसुली करीत असे? पर्याय आहेत एक कायमधारा, दोन रयतवारी, तीन महालवारी, चार वायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन रयतवारी. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजे चांतुवादची मागणी असे रिकामी जागा यांनी म्हटले. पर्याय आहेत एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड रिपन, तीन विलियम जोन्स, चार लॉर्ड मोर्ले. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार लॉर्ड मोर्ले. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिला टेलिग्राफ लाईन रिकामी जागा ते रिकामी जागापर्यंत टाकली गेली. पर्याय आहेत एक कलकत्ता ते दिल्ली, दोन मद्रास ते दिल्ली, तीन कलकत्ता ते मद्रास, चार कलकत्ता ते आग्रा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कलकत्ता ते आग्रा.
पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणीस. लॉर्ड डलहौसीच्या बाबतीत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पर्याय आहेत: अ रेल्वे युग सुरू केले, ब स्वतंत्रता सार्वजनिक बांधकाम खाते निर्माण केले, क अठराशे बावन्नमध्ये तार विभागाची स्थापना केली, ड अठराशे चौपन्नमध्ये पोस्ट कायदा समांत करून टपाल तिकिटांची सुरुवात केली. पर्याय आहेत: एक अ ब आणि क फक्त, दोन ब क आणि ड फक्त, तीन अ क आणि ड फक्त, चार वरील सर्व बरोबर आहेत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व बरोबर. P Y Q combine B दोन हजार अठरा. बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिली? पर्याय आहेत: एक चंद्रशेखर आझाद, दोन रासबिहारी बोस, तीन रामप्रसाद बिस्मिल, चार सचिंद्रनाथ सप्याल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सचिंद्रनाथ सप्याल. पुढील पी वाय क्यू रिकामी जागा यांनी त्यांच्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेशोत्सवात योग्य हातवारे करून क्रांतिकारी श्लोक कसे म्हणत असत याचे वर्णन केले आहे. पर्याय आहेत: एक विनायकदास सावरकर, दोन बाळ गंगाधर टिळक, तीन दामोदर हरी चाफेकर, चार नरसिंग चिंतामण केळकर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन दामोदर हरी चाफेकर. पुढील पी वाय क्यू एस दोन हजार सोळा. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने अमेरिकेतील भारतीय स्वतंत्रता पक्षाच्या उपक्रमात पिराखान या नावाने सक्रिय भाग घेतला होता? पर्याय आहेत: एक पांडुरंग सदाशिव खानखोजे, दोन रासबिहारी बोस, तीन लक्ष्मण सुखानंद शर्मा, चार गजानन रघुनाथ पाठक. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पांडुरंग सदाशिव खानखोजे. पुढील पी वाय क्यू एस दोन हजार सोळा. रिकामी जागा यांच्या शब्दात शाळा आणि महाविद्यालयांपेक्षा कारखाने प्रभावीपणे राष्ट्राच्या नवीन उपक्रमाला सुरुवात करतील. पर्याय आहेत: एक ग था जोशी, दोन म गो रानडे, तीन लोकमान्य टिळक, चार के टी तेलंग. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन म गो रानडे. पुढील पी वाय क्यू एस दोन हजार सोळा. पुढील व्यक्तीपैकी कोणते व्यक्तिमत्व कृष्णाजी प्रभाकर खाडिलकरांना दारुगोळा आणि बंदुकींच्या कारखान्याचा नकाशा करून देणारी यांत्रिक अभियंता होती? पर्याय आहेत: एक दामू जोशी, दोन राजाराम वझे, तीन भालचंद्र केतकर, चार रामचंद्र गोखले. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन Bhalchandra Ketkar. P Y Q E S I दोन हजार सतरा. पुणे जिल्ह्यास किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? पर्याय आहेत: एक चार, दोन पाच, तीन सहा, चार सात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन पाच. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. खालील पर्वत शिखरांच्या समुद्रसपाटीपासून असलेल्या त्यांच्या उंचीनुसार उतरता क्रम लावा. अ साल्हेर, ब सप्तशृंगी, क महाबळेश्वर, ड कळसुबाई. पर्यायी उत्तरे: एक अ ब क ड, दोन ड अ क ब, तीन ड क अ ब, चार ब क ड अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ड अ क ब.
पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा. मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान रिकामी जागा खिंड आहे. पर्याय आहेत एक थळघाट, दोन फोंडाघाट, तीन पालघाट, चार कुंभार्ली घाट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पालघाट. पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा. रायरेश्वर शिखराची उंची रिकामी जागा मीटर आहे. एक अकराशे त्र्याहत्तर, दोन बाराशे त्र्याहत्तर, तीन तेराशे त्र्याहत्तर, चार चौदाशे त्र्याहत्तर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तेराशे त्र्याहत्तर. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. महाराष्ट्रातील खालील खाड्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम लिहा. एक तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी, दोन दाभोळ राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग, तीन विजयदुर्ग दाभोळ राजापुरी तेरेखोल, चार राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी. P Y Q combine C दोन हजार एकवीस. व्हाईट बटन मशरूमचे वैज्ञानिक जीवशास्त्रिक संबोधन रिकामी जागा असे आहे. पर्याय आहेत एक प्लुरोटस फ्लोरिडा, दोन व्होल्वोरियल व्होल्वोसिई, तीन आगारिकस बायस्पोरस, चार एरिमोथेशियम ॲशबी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन आगारिकस बायस्पोरस. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. शैवाल आणि बुरशीचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात होतो? पर्याय आहेत एक जिम्नोस्पर्म्स, दोन थैलोफायटस, तीन अँजिओस्पर्म्स, चार ब्रायोफायटस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन थैलोफायटस. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. खालीलपैकी कोणते जैविक खत भात शेतीसाठी वापरतात? पर्याय आहेत एक लाल शैवाल, दोन तपकिरी शैवाल, तीन रायझोबियम, चार नीलहरित शैवाल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार नीलहरित शैवाल. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. ब्रायोफायटा रिकामी जागा या बाबतीत टेरिडोफायटापेक्षा वेगळे असतात. पर्याय आहेत एक वाहिनीयुक्त, दोन बीजे, तीन बिगर वाहिनीयुक्त, चार बीजुकधारी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बिगर वाहिनीयुक्त. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. रिकामी जागा हे सूक्ष्मजीवांना एकदल वनस्पतींमध्ये असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. पर्याय आहेत एक ॲझोटोबॅक्टर, दोन रायझोबियम, तीन दोन्ही एक आणि दोन, चार वरीलपैकी कोणतेही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ॲझोटोबॅक्टर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.